अरे वक्फ बोर्ड विधेयक सुधारने को सुधारणा कायद्याला विरोध करने वालों को
धुळे शहरातील नटराज टॉकीज परिसरातील नागरिकांच्या जागा वक्फ बोर्डाच्या नावावर झाल्याचा धक्कादायक प्रकार गेल्या काही दिवसांपूर्वी समोर आलाय. दरम्यान या नागरिकांना सोबत घेत आज धुळे शहर भाजपच्या वतीनं ना- धुळे शहरातील पारोळा रोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं करण्यात आली. यावेळी वक्फ बोर्डाच्या कायद्याला निषेध करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा निषेध करण्यात आला.
अरे वक्फ बोर्डाचा महाविकास आघाडीचा. हिरामन विठ्ठल गवळी, राहणार मनमाडजीन, चंद्रशेखर आझाद नगर मंडल, धुळे. आज चौदा ऑगस्ट हा आपल्या देशासाठी अतिशय दुर्दैवी दिवस असून सन एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत पंधरा ऑगस्टला स्वतंत्र होतो आणि त्या अगोदर धर्माच्या आधारावर एक दिवस अगोदर चौदा ऑगस्टला पाकिस्तान स्वातंत्र्य होतं. तरीही भारतात मुस्लिमांना राहू देण्यासाठी त्या काळच्या नेत्यांनी केलेला प्रयत्न आम्ही त्याबद्दल म्हणत नाही, परंतु त्यांना वक्फ बोर्ड कायदा करून एकोणावीसशे बावन्नला एक कायदा केला, सत्तावन्नला एक कायदा केला, ब्याऐंशीला कायदा केला आणि एकोणावीसशे पंच्याण्णवचा कलम चौवेचाळीसचा कायदा करून वक्फ बोर्ड जिथे सांगेल तिथे ती वस्तू वक्फ बोर्डाची होईल असा एक मोठा महाराक्षस त्यांनी त्यांच्या हातात दिल्यामुळे वक्फ बोर्डाच्या हल्लीच्या नेत्यांना असं झालेलं आहे की बस हम हात लगाएंगे और वो हमारा हो जाएगा. भारतामध्ये नऊ लाख हेक्टर जमीन ही आज वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये गेलेली आहे. आठ लाख हेक्टर जमीन पाकिस्तान निर्मितीच्या वेळेस तिकडे गेला, त्याही पेक्षा जास्त जागा स्वातंत्र्याच्या काळामध्ये, स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये वक्फ बोर्डाजवळ आहे. आणि हा जो परिसर आहे, मनमाड दिन, बडगुजर प्लॉट, काजी प्लॉट, नित्यानंद नगर, या परिसरामध्ये बत्तीसशे रहिवासी हे पूर्णपणे गेल्या साठ सत्तर वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत. त्यांच्याही जमिनींवर वक्फ बोर्डाने आणि या वक्फ बोर्डाचा सदस्य म्हणून असलेला आमदार फारुख शाह यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नटराजच्या बाजूची जागा, स्वतःच्या बाजूला असलेल्या जागा सार्वजनिक संडास तोडून त्या ठिकाणी त्याने स्वतःच्या बंगला बांधण्याचा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि तो इतरांना सांगतो की आम्ही यांच्या बिल्डिंगा तोडू, इथं आम्ही हातात बांगड्या घालून बसलेलो नाहीत. कायदा जरी असेल, सात आपल्या सात जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये एक निर्णय लागलेला आहे. बिहारच्या कोर्टामध्ये स्वतः अहलुवालिया म्हणतायत न्यायाधीश की असा अधिकार हा कधी कुणाला देता येत नाही. आणि म्हणून आज आम्ही या परिसरातील संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी संसदेमध्ये आलेल्या ठरावाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या कायद्याला विरोध करून सुधारित कायदा करून या महाराक्षसापासून आपल्याला देशाला आणि नागरिकांना वाचवण्यासाठी विधेयक सादर केलं. त्या विधेयकाला कुठलाही न वाचता न पाहता या देशाचा विरोधी पक्षनेता राहुल गांधी, शरद पवार राज्यसभेमध्ये, सुप्रिया सुळे लोकसभेमध्ये, अखिलेश यादव लोकसभेमध्ये, ओवीसी तर तो त्यांचाच आहे, हे पूर्णपणे विरोध करतायत की हा कायदा मुस्लिमांच्या मुस्लिम धर्मियांच्या मंदिरांच्यासाठी आहे, तो त्यांनी मेहनतीने मिळवलेला आहे. मेहनतीने जर मिळवलेली वस्तू कशी असते हे पूर्णपणे पाहावं. आणि म्हणून लोकसभा आणि राज्यसभेमध्ये बहुमत कमी पडल्या कारणानं तो कायदा जेपीसी कडे गेलेला आहे. म्हणून जेपीसी कडे आम्ही इथले रहिवासी आंदोलन करून हा विरोध त्या ठिकाणी नोंदवत आहोत. हिंदूंच्या जमिनी गिळंकृत करणाऱ्या, विरोध करणाऱ्या खासदारांना आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांचा प्रतिमा दहन करणार आहोत.
संपूर्ण राज्य आणि देशभरामध्ये सध्या वक्फ बोर्डाच्या कायद्याचा विषय हा चर्चेचा विषय ठरतोय. मात्र दुसरीकडे धुळे शहरातील नटराज टॉकीज परिसरात असलेल्या नित्यानंद कॉलनी, काझी प्लॉट, मनमाड या परिसरातील सुमारे तीन हजारांहून अधिक नागरिकांच्या जागा वक्फ बोर्डाच्या नावे झाल्याचा प्रकार समोर आला असून यामुळे या भागातील रहिवाशांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे येथील नागरिकांनी आणि भाजपनं आज एकत्र येत सदर प्रकाराचा निषेध व्यक्त केला असून या कायद्याला विरोध करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा देखील यावेळी निषेध करण्यात आला. धुळे शहरातील प्रकाश टॉकीज परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये नटराज टॉकीज परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.